गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. मंडळी, मागील भागामध्ये तुम्ही ऐकलं की आपल्याला ईश्वराने जन्म दिलेला आहे आणि त्याचं कर्ज आपल्यावर आहे. तर या कर्जातून मुक्त होण्यासाठी एक सोपा पर्यायी उपाय म्हणजे त्याचं नामस्मरण करणे, जप करणे थोडक्यात. आणि या जपाची तुम्हाला सवय लागावी, तुम्ही नामस्मरण चांगलं करावं, तुमचं मन एकाग्रता व्हावं, यासाठी मी एक शिवनाम जप विश्व बँक नावाची एक बँक काढली. हे तुम्ही मागील भागामध्ये ऐकलं. तर मंडळी, आता पुढील भाग सुरू करण्यापूर्वी माझ्या संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा या आत्मकथनामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, अशा पद्धतीनं हे माझं कार्य चालू झालेलं होतं. आता मला दुसरं काही सुचतच नव्हतं. सतत या शिवभक्तीमध्ये, कारण मला येड लागलं होतं. येड म्हणजे बऱ्याच जणाचं म्हणणं होतं की येडा झालंय, म्हणजे यांना महादेवानं येडं केलंय, असं कुजबूज कुजबूज चालायची. समोर कोणी जास्त बोलत नव्हतं, पण ऐकावणं करायची. आणि खरं होतं त्यांचं, कारण मी दुसरं काही करायचं माझ्या मनामध्ये येतच नव्हतं. उठलं की सुटलं तेच, उठलं की सुटलं तेच, शिवभक्ती शिवभक्ती शिवभक्ती. म्हणून काही लोकांचं काही वेगळं नव्हतं, लोक बोलतात ते काही चुकीचं बी नव्हतं, कारण खरंच मी वेड्यासारखंच करत होतो. विषय दुसरा नसं माझ्यासमोर. कुणी सहज जरी दुसऱ्या गप्पा काढल्या, काही झालं की हे मी इकडलं सांगायचं, हेच सांगायचं, म्हणजे एकंदरीत पागल झालो होतो, पागल. ते अजून आठवतात मला दिवस. म्हणजे झोपताना बी तेच, बोलताना बी तेच, व्यवहारात बी ते, कुठेही तेच. मला एक आता हसू येतं त्या गोष्टीचं, कारण खरंच मी तसं वेड्यावानीच करत होतो आणि काही सूद नव्हती मला. आणि असं चाललं होतं, मी उठलं की ते त्या विषयावरच असायचं. आणि काय होतं, ज्यावेळेस माणसाचं नामस्मरण होतं ना खूप, आणि सतत त्या भक्तीमध्ये राहिलं, देवाच्या कार्यात जर राहिलं ना माणूस, तर खरंच मला अनुभव येतो. एक आपल्यामध्ये एक अंतर्गत ऊर्जा तयार होते आणि या ऊर्जेमुळे बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळू लागतात. हे माझा अनुभव आहे. आणि अशा गोष्टी समजा माझ्याकडे तर आता या शिवस्थापने झाल्यापासून तर लोकांचं येणं जाणं जास्त वाढलं होतं आणि जास्त म्हणजे दररोज कुणी ना कुणी त्या विषयावर यायचे, पुन्हा फोन बी चालू झालेलं होतं, फोनवर बी बोलणं हे असं चाललं होतं मी. आणि असंच मग एक एकदा काय झालं, त्यावेळेस काही म्हणजे शेड वगैरे काही बांधलेलं नव्हतं, उघड्यावरच होतं शिवलिंग. एक वयस्कर जोडपं आलं माझ्याकडे, वयस्कर, आणि असं एक समस्या घेऊन आलं माझ्याकडे, मुलाच्या लग्नाच्या संदर्भात वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी घरगुती सांगितल्या. आणि मग ज्यावेळेस मी हे पाहिलं की त्यांना तो पितृदोष दाखवत होता, पितृदोष, आणि हे पितृदोष दाखवत असल्यामुळे आता मी ज्यावेळेस म्हटलं की तुम्ही आता नाशिक त्र्यंबकेश्वरला जाऊन हे पितृदोष काढा, तर त्यांच्या बोलण्यातून असं काही जाणवलं होत्या गोष्टी की त्यांची परिस्थिती खूप गरिबीची होती. कारण या पितृदोषामुळे आर्थिक स्थिती त्यांची खालावलेली होती, घरात खूप अडचणी होत्या, परिस्थिती पैसे खर्चण्यासारखी नव्हती तेवढीसुद्धा. म्हणजे एकंदरीत खाण्याची मारामार तिथं हे पितृदोषाला दहा बारा हजार रुपये घालवायचे कशी, हा प्रश्न त्यांच्यापुढे होता. पण समस्या तर जबरदस्त होती. आणि माझं मन कसं आहे की कुणालाही असं खर्चामध्ये टाकावं हे वाटत नाही, अजून बी वाटत नाही. कारण विनाकारण खर्च अगर काही बऱ्याच गोष्टी असं खर्च करायला वाटत नाही कशाला. मग असंच बोलत त्यांच्या परिस्थितीबद्दल बोललो, तुम्ही तुमचं काय करता, तुम्ही कुठं काय, तुमचं उत्पन्न काय आहे, अशा गोष्टी. कारण चौकशी करत असतो मी, कारण परिस्थिती अवघड असल्यानंतर खर्च करायला कुठं काही सांगणं मला अवघड वाटतं ना. <clears throat> मग असंच मला त्यांची क्यू दया आली आणि बोलता बोलता आता मी समजा कसं असतं, आता ही सतत जपात ही राहिल्यामुळे मला एक शोध लागला होता.
शिवनाम जप करत असताना करत होतो, करत मी खूपच करत होतो ना, म्हणजे जवळजवळ बरेच तास त्यासाठी देत होतो. कारण ज्या ज्या वेळेस मला असं कसं तरी वाटायचं त्यावेळेस मी जप केल्यानंतरच बरं वाटायचं मला. म्हणजे एक थोडक्यात संचार, असं अंगात वगैरे काही नाही प्रकार, पण संचार वाटायचा थोडंसं, अंग झुकल्यावनी असं तसं. मग त्यावेळेस मला नामस्मरण करावं लागायचं. आणि काय असतं, असं विचार करत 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 आपलं त्याच गोष्टीवर विचार केल्यानंतर शोध लागतो. करिता विचार सापडले वर्म, करिता विचार सापडले वर्म. संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे हा. म्हणजे या अभंगातलं मी तेवढंच घेतलं, करिता विचार सापडले वर्म. ज्यावेळेस माणूस विचार करतो त्यावेळेस त्याला त्याच्यावर वर्म सापडतो, उपाय सापडतो समस्येवरला. तसं मी असं नामस्मरण करत असताना मला एक संचार झाला आणि त्या संचारामध्ये एक वेळेस म्हणजे मला एका वेगळ्या ऊर्जेनं दर्शन दिलं, एका ऊर्जेनं. आता मी शिव उपासना करणाऱ्यापैकी, आणि त्या शिव उपासनेमधूनच मला एक संकेत आला आणि तो परत परत आला. आणि त्या संकेतामध्ये असं दाखवलं की मी ओंकारेश्वर च्या याच्यातून एक मी देवता आहे. ओंकारेश्वरच्या ऊर्जेमधून एक तयार झालेली देवता आहे मी. असं बोलणं म्हणजे भास कानावर डोळे झाकलेले आणि एक आता मला मी तुम्हाला बोलतोय ना त्यावेळेस अजूनसुद्धा मला ती ऊर्जा दिसते, ती शक्ती दिसते. म्हणजे शिवशक्तीतून एक तयार झालेली ऊर्जा म्हणजे एक देवता आहे मी, देवता असं एक संकेत आला मला. आणि मग ही देवता म्हणजे एक वेगळी, कारण शिवभक्तीतून तयार झालेली एक देवता आहे आणि हे माझ्या डोक्यात बसलं. म्हणजे ही देवता तू तथास्तु म्हटली, ती देवता काय म्हटली मला, तथास्तु तुला काय हवं काय हवंय त्या गोष्टी मागत राहा. मग ज्या वेळेस मी या वृद्ध माणसांना बोलत होतो त्यावेळेस मी नामस्मरण केलं, जप करलो, रुद्राक्षाची माळ घेतली आणि धावा केला, शंभूचा धावा केला. त्यावेळेस शंभूचा धावा करत करत ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, देवताय नमः म्हणली, देवता साक्षात्कार झाला. देवतानं मला उपाय सांगितला, सोपा उपाय. म्हणजे ही देवता ओंकारेश्वर पासून ही देवता, म्हणून मी ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र जप चालू झाला. तेव्हा मला एक जपाचा संस्कार म्हणजे जप मंत्र हा मिळालेला आहे मला, शिवजपातूनच तयार झालेला हा ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र जप हा चालू झालेला. आणि या मंत्रां करता असताना मला तो साक्षात्कार झाला आणि बोल म्हटले. त्यावेळेस मी असं थोडंसं शांत बसले होते, जोडपं पुढे बसलेलंच होतं आणि मला एक उपाय सुचला, एकदम सोपा सहज उपाय. आता या लोकांची परिस्थिती तर नाही खर्च करण्याची, पितृदोष करण्याची, नाशिक त्र्यंबकेश्वरला जाऊन. मग मी त्यांना एक सोपा उपाय मला सुचला. मी बोलत राहिलो, सांगत राहिलो आणि उपाय सुचत राहिला. आणि तो उपाय म्हणजे मी जे आमोशाला तुम्हाला जो ताट सांगतो करायला, दक्षिणेकडे दक्षिणेकडे तोंड करून बसायचं, एक दोन पोळ्या घ्यायच्या, भाकरी काय असं एक गोड पदार्थ, थोडासा भात, अशा गोष्टी जे सांगतो ना तुम्हाला, तुम्हाला विस्तारित हा व्हिडिओ तुम्हाला माझा बघायला भेटेल ते, पण मी याच्यात नाही सांगत तेवढं. तर ते ताट घेऊन बसायचं, सुरुवातीला नारळ फोडायचं, नारळ फोडून ती त्यातला प्रसाद ठेवायचा, नारळ नंतर फोडायचं, आपलं दुसरं त्याच्यातलं दुसरं काही वापरायचं, अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि तो दोनदा दोनदा घास मोडायचा, ताटात ठेवायचा, ओम पितृदेवताय नमः बोलायचं, तुमचा आशीर्वाद असू द्या, तुमची सेवा मी करतो, हे मनातले मनात बोलायचं. ही सगळे संकेत मिळाले मला त्यावेळेस. आणि तो उपाय मी त्या दोघांना सांगितला, त्या वयस्कर माणसांना मी तो उपाय सांगितला. आणि म्हणजे मला हे आतून आलेला उपाय होता, मला कोणी सांगितलेलं नव्हतं, काही नव्हतं, कुठला काही मी पाहिलं नव्हतं, वाचलेलं नाही, काही संबंध नाही. हे मला ॲटोमॅटिक सुचलेलं, देवतेनं मला दिलेला हा उपाय होता. ओंकारेश्वर देवतेनं मला हा उपाय माझ्या अंतर्मनामध्ये टाकला आणि मी तो बोलून दाखवला. ते दाखवला बोलून त्या वयस्कर माणसांना, त्यांना समजावून दिला. आणि तो उपाय मी तुम्हाला म्हटलं, यावर तुमच्या घरगुती समस्येवर हा उपाय करा तुम्ही, आणि तुम्ही आमुष्यापासून करायला चालू करा. तर कमीत कमी म्हटलं पाच आमुष्या करा तुम्ही. सहजरित्या बोलून गेलो, आतलं मन बोललं, मी बोलून गेलो. आणि त्या वयस्कर माणसाने तो उपाय केला.
तो उपाय केला, सुरुवात केली आणि एक दोन तीन आमुष्यानंतर त्यांच्यामध्ये एक फरक पडत गेला. ते मला भेटले, म्हणले घरामधलं वातावरण बदललं, म्हटले खूप बदललं आता. आणि पाचिक आमुष्यापर्यंत बऱ्यापैकी त्यांच्यामध्ये सुधारणा झाली होती. म्हणजे जे ताणतणाव होते ते कमी झाले. घरामध्ये भांडण तंटण वगैरे चालायचं, कुणाची कुणाला पटत नव्हतं, त्या दोघा नवरा बायकोमधले जी चालू होतं ते बंद झालं, भांडण तंटे. पुन्हा घरं मुलांचं वगैरे सगळं व्यवस्थित थोडं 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 मार्गी लागायला चालू झालं. आणि पैशाचे बी एवढं काही आर्थिक बाजू बी कमी पडायला गेली. म्हणजे एकंदरीत परिस्थिती बदलली केवळ त्या उपाय. म्हणजे पाच आमुष्या झाल्यानंतर त्यांनी मला सांगायला आले की खूप बदललं, खूप, आता काय करायचं पुढे. मी म्हटलं चालू ठेवा, हे पूर्वजांना नैवेद्य आहे, आपले पूर्वज तृप्त होण्यासाठी. तर ती त्या वृद्धांचं काय होतं की तो दत्तक गेलेले होते त्या घरी, आणि त्या दत्तक गेले असल्यामुळे त्या दत्तक ज्यानं घेतलं होतं त्याचा तो दोष होता, त्यांनी काही केलेलंच नव्हतं. मग चांगली परिस्थिती होती पण खालावली पुन्हा. आणि त्यावर पर्यायी उपाय म्हणून मग हा उपाय सांगितला होता आमुष्याचा विधीचा. आणि त्या उपायानं त्यांच्यामध्ये खूप काही बदल झाले, चांगलं झालं एकंदरीत. पाच झाल्यानंतर ते म्हणले आता आम्हाला इथं मंदिरात अन्नदान करायचं आहे म्हटले. म्हणजे त्यावेळेस बोललो होतो मी, अन्नदान वगैरे करावं लागतं, ही करायच्या, तुम्हाला जे घडन ते करा असं. मग म्हणले आम्हाला अन्नदान करायची इच्छा आहे म्हटले पाच महिन्यानंतर. म्हणलं करू शकतात, जे घडन ते द्या म्हटलं, करूया आपण. आणि ही आमुष्याचं हे चालू म्हणजे घरगुती उपाय ते परत ही अन्नदान हे केवळ आपल्या पितृदोषावर, पूर्वजांचा जो दोष असतो त्यावर ही मी उपाय काढलेला. आणि त्या उपायाचा प्रभाव एवढाच झाला की त्यांच्यामधले खूप बदल झाले आणि त्यांच्या मुलांचं वगैरे सगळं म्हणजे व्यवस्थित चालू झालं. आणि त्यांनी उपाय तो चालूच ठेवला. मी त्यांना चालूच राहू द्या म्हटलं, काहीच अडचण नाही म्हटलं. तर अशा पद्धतीनं मला ते उपाय सुचायला लागले. असे वेगवेगळे काही अचानक काही आलं, ध्यान लावलं, म्हणजे ओंकारेश्वर देवता हे मला उपाय सांगत असं. मी ज्यावेळेस विचार करतो असं ध्यान लावल्यानंतर असं अचानक मला सुचतं ते पटकीने, आणि त्यावर ते उपाय असतो तो.
तर मग ही ओंकारेश्वर देवता ही मला कोण देतं? मी जी नामस्मरण करतो, शिवजप करतो, या मंत्रामुळे एक माझ्या मेंदूला सूचना येतात अशा. हे कशामुळं की पूर्णतः मी त्याच्यामध्ये गढून गेलो, इतर काय मला सुचत नव्हतं. तर हे उपाय म्हणजे अमावस्याचा विधी हा मला संकेताद्वारे मिळालेला विधीचा हा उपाय आहे. तुम्हाला सांगायचं तात्पर्य, आज कितीतरी वर्षापासून लोक हे करतात आणि मी हेच सांगतो, पितृदोषावर हा प्रभावी उपाय म्हणून सांगतो. ज्यांना कमी खर्च म्हणजे त्यांची परिस्थिती नाही त्यांनी ही उपाय जरूर करा आणि पैशावाल्याने बी केला तर काही अडचण नाही. म्हणजे खर्च करण्यापेक्षा मी एक डोक्यात ठेवलं, पितृदोषाने आपण तिथं नाशिक त्र्यंबकेश्वर दहा पंधरा हजार रुपये घालून एकदाच करायचा उपाय ऐवजीही जर आपण महिन्याची महिन्याला जर आपण करत गेलोत, आणि सुचलं कसं की आता समजा आपण आज जेवण केलं, उद्या पण जेवण करतोच, आपण खातोच ना, मग पित्रांना पण नाही का भूक लागणार? एकदाच एकदाच पितृदोष काढून ही नैवेद्य त्यांना ठेवून चालेल का? त्यांना नियमितपणे जर आपण हा नैवेद्य ठेवत गेलो तर ते नियमितपणे तृप्त राहतील. ही सहजरित्या सुचलेली गोष्ट होती मला. म्हणून हे नियमितपणे महिन्याची महिन्याला करत जा. आणि त्याच्यावर अजून पर्याय म्हणजे जास्त जर जास्त भयानक असेल तर त्यावर एक अजून एक पर्याय सुचला मला, तो म्हणजे घरातल्या वरिष्ठ माणसाने, वरिष्ठ जो माणूस असतो, घरातला प्रमुख असतो, त्यानं जर नियमितपणे दररोज पहिल्या जेवणाच्या अगोदर पहिल्या जेवणाच्या अगोदर जर मला समजा सकाळी दहा वाजेची सवय, तर मी जे ते जेवण एक जेवण दिल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये एक कोरभर भाकरी, एक कोरभर काय पोळी चपाती काय आहे ते थोडं थोडं काढून ठेवून त्या प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवून नमस्कार करून ताटाला जेवण केलं तर हा पित्रांसाठीच उपाय आहे हे सुद्धा. आता ही सुचलं कसं, ही पूर्वी लोक काय होतं आमच्या घरामध्ये पण आणि बरेचसे लोक जुन्या काळातील लोक काय करायची, हे घास काढण्याची पद्धत होती. आणि मला हे शिकवलं होतं, माझ्या वडिलांनी शिकवलं होतं, माझे चुलते पण तेच सांगत होते, कधी बाहेर जेवण करायला गेलात, कुणाच्या जेवायला गोसाई म्हणून तुम्ही जेवायला गेलात तर तुम्ही घास काढत जा. आता हे घास काढत जा म्हणजे त्यावेळेस मला काही तीच कळत नव्हतं लहानपणी, पण ज्यावेळेस माझं ही याच्यामध्ये शिवभक्तीमध्ये गेलो त्यावेळेस हा त्या उपायाच्या मागं त्या मागचं कारण मला समजलं. आता त्यांना कारण समजलं होतं ते माहीत नाही मला, पण मला कारण समजलं की आपण समजा मला घरी दुसऱ्याच्या घरी जेवायला नेलं आणि मी तो तिथं घास काढला, म्हणजे याच्या मागचं काय की तिथले जे पित्र आहेत, ही चालायचं कशी, ही म्हाळाचा जो महिना असतो त्या महिन्यामध्ये नेहमी दररोजच मला जेवायला बोलवायची लहानपणी.
त्यावेळेस मला घास काढायला लावायचे, म्हणजे त्यांच्या पित्राचा नैवेद्य मी काढायचं, थोडक्यात त्यांच्या पित्राला तृप्ती द्यायची. तुमच्यात मी जेवायला आलेलो आहे, तुमच्या तुम्हाला मी जेवू घातल्याशिवाय मी जेवत नाही गोसाई. हा एक प्रकार मला लक्षात आला. आणि म्हणून मी काय केलं की तुम्ही जी घरातली प्रमुख लोक असतात, प्रमुख माणूस असेल, त्यानं ही घास गाळण्याची पद्धत चालू केली. ते पण सांगायचं चालू केलं, जर तुम्हाला अतिप्रमाणात जर पितृदोष असेल तर नियमितपणे नियमितपणे तुम्ही जर हा घास काढायला चालू केलं तर पितृदोष हा कमी होतो, त्याचा जी तीव्रता असते, प्रखरता, ते कमी होते. आणि हा पण प्रयोग करायला मी हा उपाय तोडगा लोकांना सांगू लागलो आणि त्याचा पण फायदा खूप जणांना झाला, खूप लोकांना. अजून बी तो सांगतो मी, अजून मी तेव्हापासून सुद्धा मी आतापर्यंत बी, कारण ते अनुभव आहेत आणि हे दीर्घकाळ चालणारे उपाय आहेत. हे मला असेच सुचले केवळ शिवभक्तीतून. माझ्या ह्या आत्मकथनात सांगण्याचं म्हणजे मी कसा घडलो, मला काय प्राप्त झाल्या ह्या गोष्टी मी तुम्हाला याच्यासाठी सांगतो ना, की नुसतं आत्मकथन मी कसं झालो, इतर गोष्टी बी तर सांगितल्यातच तुम्हाला, पण हे पण सांगणं गरजेचं आहे तुम्हाला, कारण याच्यातून तुमचा फायदा आहे. ही नियमितपणे आमुष्याला ताट ठेवणं, दररोज घास काढणं, ही आपल्या पूर्वजांना जीव घातल्यासारखं आहे ते. आणि ते ताट काढून ठेवायचं म्हणजे ते पक्ष पक्ष्यांसाठी तुम्ही काढून ठेवा, पक्षी खातील. त्याच्याबरोबर तुम्ही अन्नदान करा, शिवमंदिरात अन्नदान करा, पुन्हा मुक्या प्राण्याची सेवा करा, मुक्या प्राण्यांना पाणी चारा वगैरे द्या, यानं सुद्धा पितृदोष कमी होतो, त्याची प्रखरता ती कमी होते. आता ही का कमी होते, त्याच्या मागचं विज्ञान असं आहे. हे सुचलं कसं की जी पूर्वज होते त्यांच्या हातून काही गोष्टी झालेल्या नसतात आणि त्यांना देव त्यांना तृप्ती देत नाही त्यांना, त्या आत्म्याला. त्यावेळेस या आत्म्याच्या नावाने आपण ह्या गोष्टी करायच्या असतात, पुण्याचं काम करायचं. आणि कुणीही कुणासाठी करू शकतो असं काही नाही की त्याच्याच लोकांनी करावं असं, कुणीही करू शकतं, त्याला तृप्ती देऊ शकतं. अशा पद्धतीनं हे पितृदोषावर पूर्वजाला तृप्त करण्याचा हा सोपा तोडगा मी सांगायला सुरुवात केली. त्याचे अनुभव चांगले आले, येत आहेत आणि ही अशी सुरुवात झाली. आणि याचा फायदा काय झाला की त्या लोकांना जर फायदा झाला झाला पण मला सुद्धा झालं. कारण काय, माझा फायदा कसा झालं की माझ्या माझ्यामध्ये खूप बदल होत चालले, कारण हे पित्रांचा मला पण आशीर्वाद लाभायला लागला.
कारण मार्ग दाखवणाऱ्या माणसाला सुद्धा आशीर्वाद देतात ना. मी मार्ग दाखवलो ना, मी मार्ग दाखवत गेलो आणि त्याचाही फायदा. त्याच्यात कुठलाही कुठलाही त्याच्याबद्दल घेतलं नाही मी, कुठलं पैसे घेत नाही, कुठं काही नाही. सोप्या सोप्या गोष्टी मी जेणेकरून तुमचं फायदा बी व्हावा, तुमचं आर्थिक नुकसान होऊ नये, विनाकारण खर्च पडू नये, याचा मी विचार करून मी असे सोपे सोपे उपाय चालू केले. अशा अनेक उपाय वेगवेगळ्या कामासाठी, वेगवेगळ्या प्रकारासाठी तयार, म्हणजे मला ते सुचत गेले आणि तो प्रयोग करून पाहायचा. अशा अनेक उपाय मी तुम्हाला आता कसे कसे झाले, कसे सुचले, ह्या पण गोष्टी मी सांगणार आहे तुम्हाला पुढील भागामध्ये. पण पुन्हा याच्याबरोबर एक दुसरा एक उपाय होता. असाच एक एक लग्नाच्या संदर्भातला आहे, मनोकामना पूजेचा. ते एका मुलीचं लग्न झालं होतं. लग्न झालं आणि दोन तीन दिवसातच ती लग्न नवऱ्यानं तिला सोडून दिला. काय कारण झालं असेल ते असू द्या. आणि त्यानंतर ती मुलगी माझ्याकडे आली आणि मला म्हणली, माझं मला तर आता म्हणजे लगेच आली नाही ती, वर्ष दोन तीन वर्षांनी आली की तिला आता लग्न करायचं होतं. मग आता लग्न होतं का नाही यासाठी ती आली होती. पहिलं लग्न मोडलं आणि त्याविषयी मी ज्यावेळेस ती ध्यान लावून विचार करायला लागलो की आहे का, होईल का, काय करायला पाहिजे, असं करत करत असताना मला मनोकामनेचा उपाय सुचला. मनोकामना पूजा हा एक उपाय सुचला. आणि मनोकामना पूजा ही कशी करायची मग ती काय, हे सगळं सुचलेल्या गोष्टीत मला त्यावेळेस खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्या मनोकामनेतून ते उपाय मी तिला सांगितला आणि तिनं केलं तर एक पाच पाच समजा सोमवार झाले कीच तिचं लग्न जमलं. लग्न जमलं आणि लग्न जमून ते गेली बी, नंतर तिनं कळवलं बी तिला, मग लगेच वर्षात मुलगा झाला. म्हणजे एकंदरीत त्या उपायानं तिचं एवढं चांगलं झालं की ती चांगल्या गरिबाची मुलगी चांगली श्रीमंताच्या घरात गेली, तिथं चांगलं दुसरं लग्न असूनसुद्धा ती एक मालकीण चांगल्या प्रकारे झाली. त्यानंतर तिनं फोन करून सांगितलं की माझं खूप चांगलं झालं, तुम्ही सांगितलं त्या. तर एक अनुभव मला सुरुवातीला पहिला उपाय तिला सांगितला होता त्या काळात, आणि त्या पहिल्या उपायानं मला एवढा आनंद झाला की मी तो उपाय मग बऱ्याच मनोकामना गोष्टीसाठी वापरायला चालू केलं. आणि मागे तर खूप माझी ही पूजा, मनोकामना पूजा तर तुम्ही लोक खूप करत होतात, अजून बी करतात, मीच थोडं लक्षात माझ्या मागे व्याप झाला आहे. तर ही मनोकामना पूजासुद्धा ही मला सुचलेली या.
ओंकारेश्वर देवतेने मला दिलेली ही एक तोडग्याची माहिती, ध्यानातून मिळालेली माहिती. तर मनोकामना पूजा झालं, ही पितृदोषावरला उपाय झाला, ही मला ओंकारेश्वर देवतेने मला दिलेले उपाय आहेत. आणि हे उपाय सतत जागृत राहावे, त्याच्यामध्ये ऊर्जा असावी आणि तुमच्या जी इच्छा आहे त्या मनोकामनेतून पूर्ण व्हाव्या यासाठी मी नियमितपणे म्हणजे मनोकामनेचे ते मंत्रजप आहे तो सुद्धा मला ते ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा हा मंत्रजप सुद्धा अशाच पद्धतीनं मला मिळालेला आहे ह्या देवतेतून. म्हणून ही मनोकामना पूजा करताना तुम्हाला हा मंत्रजप देत असतो. आणि ही मनोकामना खूप पूजा प्रभावी, लोकांनी बऱ्याच मनोकामनेसाठी वापरली, कुणी लग्नासाठी वापरली, कुणी संततीसाठी वापरली, कुणी म्हणजे इतर गोष्टीसाठी, कर्जमुक्तीसाठी त्याचा वापर केला. म्हणजे अनेक कामासाठी जी मनाची इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी ही मनोकामना पूजा वापरायला चालू झालं, म्हणजे करायला लागले लोक ते. हे सर्व फक्त माझ्या ह्या ओंकारेश्वर देवतेने दिलेली ही देणगी मला, कारण त्याची उपासना करतो, त्या उपासनेतून मला ह्या गोष्टी मिळत गेल्या आणि तुम्हाला त्याचा उपयोग होला. मी मागितलं तरी काय देवाला, मी देवाला दुसरं काही मागितलं नाही की मी मला ते असे ज्ञान दे की जेणेकरून जी माझ्याकडे येतील लोक, कुणी येतील हां, त्यांना हा उपाय काय जे असेल मी जर सांगितलं तरी ते पूर्ण व्हावं यासाठी मला ही कर, बाकी मला काही नको आहे तुझ्याकडून. काय करायचं, अन्न वस्त्र निवारा या गोष्टी मिळाल्या, बाकीची काय इच्छा आहे. आणि असंच ठेव, व्यवस्थित आनंदात ठेव, अशी एक मागणी ईश्वराकडे. बस तुमचं चांगलं व्हावं, भलं व्हावं यासाठी मी कार्य करायला चालू घेतलं, ते वसाच घेतला मी. आणि हे जे चालू झालं ते आता मी जवळजवळ पूर्ण वेळ याच्यासाठी द्यायला लागलो ना. तर अजून अनेक काही काही गोष्टी घडलेल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी घडल्यात, मग पुढे चमत्कारिक गोष्टी घडल्यात, कोणी वाचा सिद्धीमुळे काय प्रकार झाली, बऱ्या अशा अनेक गोष्टी मी तुम्हाला माझ्या ह्या आत्मकथनामध्ये सांगणार आहे. पण आजच्या भागापुरतं एवढंच सांगतो. परत भेटणारच आहे पुढील भागामध्ये. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा माझं आत्मकथन संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा. ओम नमः शिवाय.